सिक्स्टी फाय बनवणार आहोत चल चला बघूया की रेसिपी ते मी मनीषा मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप खुँ स्वागत आहे आज आपण बनवणार आहोत चिकन सिक्स्टी फाय तर त्यासाठी बघा मी अर्धा किलो चि घेतले चिकन आणि ह्याला स्वच्छ धुवून असे पीस करून घेतलेले आहेत बघा आणि ह्याला स्वच्छ मी धुतलेलं बी आहे तर आता पुढं बघूया आपण त्यासाठी घेतले बघा लाल मिरची पावडर एक चमच्यावर जिरा पावडर घेतले अर्धा चमचा धन्या पावडर एक चमच्यावर हळद अदरक लसूणची पेस्ट थोडीशी एक चमच्यावर गाठल्या प्रमाणे मीठ टाकले कढीपत्ता पत्ता कलर फूट घातलाय बघा लाल आता घालूया अर्धी कटोरी दही याला चांगलं हाताने मिक्स करून घेऊया बघा आता चांगलं आता असं मिक्स करून घेतलंय हाताने आता याला एक ना एक अर्धा तास आपण साईडला ठेवून देऊया झा अर्धा तास झाले आता आपण चिकन ठेवलं होतं आपण पिळ्या अर्धा लिंबूचा रस घालूया कॉर्नफ्लावर अर्धा कप घेतलाय बघा सगळं मिक्स करून घेऊया चिकनला एकदम चांगलं असं पीठ हिंट सगळं मिक्स करून घेतलंय बरोबर लागलंय सगळं आता साइडला मी ठेवले तेल तेल बी आपलं चांगलं तापलंय आता आपण तळून घेऊया एक एक पीस घेऊन घालायचं असं तेलात तेलात तेवढे घालून घेऊया आपण तेला फिरवून घेऊया बाबा कसं मस्त बाजारात कलर बघू शकता तुम्ही चांगले असे तळून घ्या आणि गॅस कमी करा म्हणजे आतपातून मस्त असं तळलं जाते बघा असं मस्त तळलेलं आहे काढून घेऊया बघा आवाज तर तळूया असं एकच सोडायचं मस्त तळायला लागले ते गॅस कमी करूनच तळा म्हणजे छान असे आतपातून तळतात मस्त असं तळले काढून घेऊया मी असेच तळून घेते बघा आता मिरच्या भाजून घेऊया आपण त्याच्यातच टाकूया कढीपत्ता कढीपत्ता भाजून घेऊया त्या मिरच्या चांगल्या कडीपत्ता वितळ्या आपल्या काढून घेऊया गॅस बंद करूया चिकन सिक्स्टी फाय एकदम रेडी आहे आपण बघा असं मस्त झालं ते एकदम कुरकुरीत आणि खाऊन बी दाखवते तुम्हाला मी बघा असं मस्त असं तळलेलं आहे किती छान तळलेत बघा गरम आहे बघा आतनं पात्र मस्त असं तळलेलं आहे आता खाऊन दाखवायला लागलेत ते छान झाले खायला मी नाही खाऊन दाखवत का तर मी खात नाही चिकन हे ना अजिबात काय तर त्यामुळं मुलं खाऊन दाखवलेत मस्त झाले असं सांगितले त्यांनी तुम्ही मी नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि काय तुमचं हे असलं तर मला विचारा तुम्ही कमेंट करून आणि त्याच्यासोबतच पेयला घेतलंय मुलांनी ज्यूस तर एकदम मस्त झालंय आवडलेस लाईक करा तर उद्या भेटू एक नवीन रेसिपीसोबत तोंडपर्यंत बाय